तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Sarpmitra Rohan YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्या लाकडीवरून कॉल आलेला आहे. तर बघूया मित्रांनो, कॉलवरती जाऊन कोणता साप आहे आणि आपण त्याला कशा प्रकारे रेस्क्यू करतोय. भेटूया मित्रांनो कॉलवरती. तर मित्रांनो, साप जो आहे तो आपण बघितलेला आहे आणि तुम्हाला पण दाखवतो मित्रांनो, साप कुठं बसलेला आहे आणि कशा प्रकारे साप आहे. तर मित्रांनो, तुम्ही पण बघू शकता की त्या लाकडांच्या खाली साप बसलेला आहे. तर या सापाला मित्रांनो इंग्लिशमध्ये रसल वायपर, मराठीमध्ये घोणस, हिंदीमध्ये चित्ती या नावाने ओळखलं जातं. भारतातले चार प्रमुख विषारी साप आहेत नाग, मण्यार, घोणस आणि फुरसे. चार मुख्य विषारी सापांपैकी एक आहे. मित्रांनो, हा साप जो आहे तो थंडीमध्ये जास्त प्रमाणात बाहेर पडणारा साप आहे, कारण की या सापाचे मेटिंग सीझन थंडीमध्ये चालू होतात आणि मे आणि जुलैमध्ये हा घोणस साप 60 ते 70 पिल्लांना जन्म देतो.
तिथं लावायचं का पुढं?
मित्रांनो, हा साप अंडी न घालता डायरेक्ट पिल्लांना जन्म देतो.
हा.
मित्रांनो, या सापाची पिल्ले जन्मताच विषारी असतात. मित्रांनो, हे साप जर तुमच्या घरापाशी किंवा तुमच्या निदर्शनास आले तर मित्रांनो, अशा सापांना पकडण्याचा प्रयत्न करू नका. फॉरेस्ट अधिकारी आणि सर्पमित्रांना कॉल करा.
छोट्या नीट बघाय. ये लवकर धरले.
तर आपण या सापाला आता पॅक करूयात आणि नेऊयात निसर्गाच्या सानिध्यामध्ये रिलीज करण्यासाठी.
तर मित्रांनो, आपण आता लाकडी येथे रेस्क्यू केलेल्या रसल वायपर स्नेकला या ठिकाणी आपण रिलीज करण्यासाठी आलेलो आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता या बॅगमध्ये साप आहे आणि आपण या ठिकाणी त्याला रिलीज करणार आहे. तर बघूया मित्रांनो साप.
मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो नवीन अशाच व्हिडिओमध्ये.